वीणा वराडी यांनी त्यावेळी त्या अक्षता म्हात्रे या ठिकाणी आल्या नसत्या, त्यांचा बलात्कार झाला नसता. दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत श्री गणेश घोळ मंदिरामध्ये. या ठिकाणी अक्षता म्हात्रे यांनी इथं आगमन केलं आणि त्यांना असं वाटलं की मनाची सिद्धी प्राप्त होणे झाल्यानंतर आपल्याला काहीतरी यश मिळेल. म्हणतात ना, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. पण अक्षता म्हात्रे यांना सिद्धी प्राप्त होता त्यांना त्यांना मरण प्राप्त झालंय. कारण ह्याच श्री गणेश घोळ मंदिरामध्ये तीन आरोपीनं त्यांच्यावरती अतिप्रसंग केला, बलात्कार केला आणि त्यांना जीवे ठार मारून त्यांचा मृतदेह वरून डोंगरावरून फेकून दिला. आणि ती घटना 6 जुलै रोजी घडली आणि 7 जुलैला उदयास आली. ती माहिती प्राप्त झाली डायघर सिव्हिल पोलीस स्टेशनला. त्या माध्यमातून आपण या ठिकाणचे जे काही पुजारी आहेत, पुजारी ते आलेले आहेत, आपण त्या पुजारीची प्रतिक्रिया घेणार आहोत की जे काही तीन आरोपी होते, जे अक्षता म्हात्रे यांचा मर्डर केला, त्यांच्यावर बलात्कार केला आणि त्यांचं मृतदेह फेकून दिल्यानंतर त्या लोकांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. जे पुजारी येथे मुख्य पुजारी होते, ते पुजारी त्यावेळी त्या ठिकाणी त्या क्षणी तिथं उपस्थित नव्हते, ते गावी गेले होते आणि त्या संदर्भामध्ये आपण त्या पुजारी महोदयाची प्रतिक्रिया घेणार आहोत. दर्शक बांधवांनो, आपण बघताय पोलीस स्टेशन शीळ डायघरच्या माध्यमातून त्यांच्या अंतर्गत येतं आणि या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा बल हे बल या ठिकाणी तैनात केलेलं आहे की ह्यानंतर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. या ठिकाणी पोलिसांनी ही खबरदारी घेतलेली आहे, महाराष्ट्र सुरक्षा बलाने ती खबरदारी घेतलेली आहे. तर दर्शक बांधवांनो, याच ठिकाणी ह्याच श्री गणेश घोळ मंदिरामध्ये अक्षता म्हात्रे यांनी 6 जुलैला आगमन केलं होतं. या ठिकाणी त्यांना सिद्धी प्राप्त होण्यासाठी, त्यांचं मन प्रसन्न होण्यासाठी या ठिकाणी त्यांनी आल्या होत्या की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आपल्याला हे विघ्न हटवून टाकेल, आपल्यावर जे विघ्न आलेलं आहे ते पूर्ण कायमचं बंद करेल. ह्याच आशापायी अक्षता म्हात्रे ह्यांनी ह्या घोळ मंदिरामध्ये, श्री गणेश घोळ मंदिरात आल्या होत्या. दुर्दैवी अक्षता म्हात्रे यांच्या वडिलांची फिर्याद NRI police स्टेशनचे उपनिरीक्षक, महिला उपनिरीक्षक वीणा वराडी यांनी त्यावेळी त्या क्षणी दाखल केली असती तर अक्षता म्हात्रे या ठिकाणी आल्या नसत्या, त्यांचा बलात्कार झाला नसता आणि त्यांचा मर्डर झाला नसता. परंतु वीणा वराडी यांनी कर्तव्यात कसूर केल्यामुळं त्यांना निलंबनाची वेळ पोलीस प्रशासनावर आलेली आहे. श्री गणेश घोळ मंदिराच्या पायऱ्या चढून अक्षता म्हात्रे ह्या मंदिरात आल्या होत्या, परंतु त्यांचे पती यजमान कुणाल म्हात्रे यांनी वेळेचं तारतम्य बाळगलं असतं, कौटुंबिक वाद चव्हाट्यावर आला नसता, तर त्यांचे एक मुलगा आहे, तो पोरका हा मुळीच झाला नसता. आता आपण श्री गणेश घोळ मंदिरामध्ये प्रवेश करतोय. ह्या एवढ्या शेकडो पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहोत, कारण अक्षता म्हात्र्याची जी अवस्था बनवली ह्या हरामखोर तीन आरोपींना, तिला अगोदर जेवण दिलं. जेवण दिल्यानंतर पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टनुसार तिला चहा दिला आणि त्या चहामध्ये भांगेची गोळी मिक्स करून तिला प्राशन करण्यास भाग पाडलं. आणि या ठिकाणी महंत धुनी रायल हे मंदिराचं स्थान आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी श्री स्वयंभू घोळ गणेश मंदिर शिळफाटा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि येथील जे पुजारी आहेत, मुख्य पुजारी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. आज गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थी असल्या कारणानं स्थानिक जे मुख्य पुजारी आहेत, पुजारी पूजेमध्ये व्यस्त आहेत आणि पुजारी हे पूजेमध्ये व्यस्त असल्या कारणानं तुम्हाला कोणतीही प्रतिक्रिया या ठिकाणी देणार नाहीत. आणि आपण ह्या ठिकाणी सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी जरी मुख्य पुजारी हे पूजित असले तरी न्यायदेवता ही त्या अक्षता म्हात्रेला नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करील.